मी अरुण घोडके, Shivchintan. एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्याची संपर्क करण्यासाठी शिवाजी महाराज नेहमी दक्ष असत. रात्रीच्या वेळी विशिष्ट प्रकारे आगाटी पेटवून किंवा जाळ करून एका गडावरून दुसऱ्या गडावरती संदेश पाठवणे शक्य असे. गिरिदुर्ग हे उंच जागे असल्यामुळे पंधरा वीस मैलांच्या परिसरातून विशिष्ट संकेतानुसार निरोपाची देवाणघेवाण करणे अवघड नसे. अशा प्रकारे संपर्क साधता येणाऱ्या किल्ल्यांच्या महाराजांनी साखळ्या निर्माण केल्या होत्या. मराठशाहीचे यश कोणत्या एका किल्ल्यात नसून त्या साखळ्यामध्ये होते अशी गोष्ट लक्षात येते. शिवाजी महाराजांनी प्रदेश विस्तार कसा केला हे सांगताना सभासदकार लिहितो, ज्या ज्या मुलखात आदिलशाही निजामशाही गड होते तितके घेतले. कित्येक डोंगर बाके जागेत होते ते गड वसवले. जागाजागी गावावरती मुलखात नूतन गड वसवले. गडाकरिता मुलूख जप्त होतो असे समजून गड बांधले व कोकणात कल्याण, भिवंडी, राजापूर पावतो देश काबीज केला. महाराजांनी पहिली साखळी तयार केली ती सुरुवातीला पुरंदर, वज्रगड, राजगड, रायगड, तोरणा, तळे, घोसाळे, उत्तरेकडे सुधागड हे किल्ले. दुसरी साखळी महाराजांनी निर्माण केली ती पश्चिम किनाऱ्यावरती जलदुर्ग बांधून आणि तिसरी साखळी महाराजांनी निर्माण केली ती कर्नाटक मोहीमच्या वेळेला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.